सणसमारंभात नैवेद्याच्या ताटात असो किंवा गरमागरम चहासोबत मस्त अशी कुरकुरीत kandabhaji, बटाटा भजी आणि मूग डाळीची भजी तुम्ही बनवली आणि खाल्लीही असतील. पण ही वेगळ्या चवीची panchmel भजी तुम्ही कधी बनवली आहेत का? बनवायला अगदी सोपे आणि खायला अतिशय चविष्ट अशी ही भजी जर तुम्ही एकदा बनवाल तर नेहमी याच पद्धतीने भजी बनवून खाल. मग चला बनवूया आजची ही recipe. नमस्कार, मी सविता, शगुन्स किचन मराठीमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. panchmel भजी बनवायची आहे, त्यासाठी साहित्य एखाद्या वाटी किंवा कपाने मोजून घ्या. तर इथे मी अर्धा कप घेतले आहे हिरवे मूग, त्याच कपाने मोजून उडीद डाळ घ्यायची. आता panchmel म्हणजे 5 डाळीपासून बनवलेली भजी, त्यामुळे यामध्ये 5 डाळींचा वापर होतो. त्याच कपाने मोजून अर्धा कप मसूर डाळ आणि अर्धा कप चण्याची डाळ घेतली. आता मी जे साहित्य घेतलं आहे तेवढ्या साहित्यामध्ये 10 ते 12 लोकांसाठी ही भजी बनवू शकता, त्यामुळे तुमच्या अंदाजाने साहित्य कमी जास्त घ्यायचं. 1 कप मुगाची डाळ घ्यायची आहे आणि ती वेगळी भिजवायची. ती वेगळी का भिजवायची हे आपण पुढे बघणारच आहोत. मुगाची डाळच थोडी जास्त वापरली. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर डाळ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं. 4 तास डाळी भिजत ठेवायच्या आहे. तर राहिलेल्या डाळीही स्वच्छ धुवून घेऊया. हिरवे मूग आणि मुगाची डाळ दोन्हीही डाळी वापरल्या. हिरवे मूग घातल्यामुळे भजेही खायला चविष्ट होतात, हलकेशी कुरकुरीत. त्यामुळे सोडा न वापरताही हे भजे छान कुरकुरीत आणि सॉफ्ट होतात. त्यासाठीच या डाळीमध्ये आपण हिरवे मूग वापरले. 4 तास डाळी भिजत ठेवल्या होत्या, अगदी व्यवस्थित भिजल्या जातात. मुगाची डाळही परफेक्ट भिजली जाते. त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. वेगळी भिजत ठेवलेली मुगाची डाळ अर्धी आपल्याला दळून घ्यायची आहे आणि अर्धी अखंड डाळ ही भज्याच्या मिश्रणामध्ये घालायची. म्हणूनच मुगाची डाळ भिजवतानाच वेगळी भिजवायची. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. डाळीमधलं पाणीही निथळून घ्यायचं आणि लगेचच या डाळी आपल्याला मिक्सरवरनं दळून घ्यायच्या. मिक्सरमध्ये मावेल एवढंच मिश्रण घालायचं आहे, खूप जास्तही डाळ घालायची नाही आणि अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं, कारण खूप पातळ बॅटर नको. अगदी 1 ते 2 चमचे पाणी घालायचं आणि जाडसर भरड दळून घ्यायची, खूप बारीक पेस्ट करायची नाही. त्यामध्ये डाळीचे जे कण आहेत ते राहायला हवे, यासाठीच खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आणि जाडसर हे मिश्रण दळून घ्यायचं. तर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. हे बॅटर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. शेवटची डाळ दळताना त्यामध्ये हिरवी मिरची आणि आलंही घालायचं. तर 6 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं आणि 1 चमचा यामध्ये जिरे घालून घेतले आणि हेही डाळीसोबतच दळून घ्यायचे. म्हणजे वेगळं आलं लसणाची पेस्ट करण्याची गरज पडत नाही आणि कामही सोपं होतं. त्याचसोबत मिरची, आलं आणि हे मिश्रणही व्यवस्थित मिक्स होतं. तर आता हेही दळून घेतलं, सगळी डाळ दळून झाली आहे. यामध्ये पाणी कमी वापरा, नाहीतर बॅटर पातळ होईल आणि भजी व्यवस्थित होणार नाही.
आता सगळ्यात शेवटी राहिलेली मुगाची डाळही या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे. ही डाळ मात्र दळायची नाही, अखंडच वापरायची. आता हे मिश्रण कमीत कमी 4 ते 5 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं. फेटल्यामुळे मिश्रण हलकं होतं. यामध्ये आपण सोडा किंवा बेकिंग पावडरचा वापर केलेला नाही. या ट्रिकने भजे अगदी हलके होतात, फुलतात. म्हणूनच 5 ते 6 मिनिटं हे मिश्रण चांगलं फेटून घेतलं. बघाल तर मिश्रण हे छान फुललं देखील आहे. यामध्ये सोडा वापरण्याची अजिबात गरज नाही. त्यानंतर यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. पाव चमचा हिंग, 1 चमचा घातला आहे मीठ, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा यामध्ये बडीसोप घालायची. बडीसोप जरूर घाला, त्यामुळे भज्याची चव खूप छान लागते. तर इथे 2 चमचे धने घेतले, खलबत्त्यामध्ये हलकेसे कुटून घ्यायचे. धन्याची पावडर घालायची नाही, तर अशी जाडसर भरडच घालायची. यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतली. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. धने, बडीसोप आणि ओवा या भज्यांमध्ये जरूर घाला. बडीसोप आणि धने घातल्यामुळे भज्याची चव बघा वेगळी लागते, खायलाही चविष्ट लागतात. आणि ओवा यासाठी घालायचा कारण आपण यामध्ये भरपूर डाळींचा वापर केलेला आहे, त्यामुळेच यामध्ये ओवा आणि हिंग जरूर वापरा. आता पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं हे चांगलं फेटून घ्यायचं. मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघाल तर इतपत घट्टसर आहे. यापेक्षा जास्त घट्ट पीठ असेल तर भजी कडक होतील, सॉफ्ट होणार नाही आणि जर पातळ असेल तर भजी तेलकट होतात. सगळ्यात शेवटी या मिश्रणामध्ये घालायचे आहे मेथी. तर 1 कप मेथी घेतली, ती स्वच्छ धुवून बारीक चिरून यामध्ये घालायची. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेऊया. मेथी आणि भरपूर डाळींपासून बनवलेला हा पदार्थ खायला अतिशय चविष्ट लागतो. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. खूप जास्त वेळ आता मिक्स करायचं नाही. हे सगळं मिक्स होत आहे तोपर्यंत एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवायचं, कारण भजी तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम हवं. भज्यांचं बॅटर जर घट्टसर वाटत असेल तर अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे 1 ते 2 चमचे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, इतपत हे पातळसर पीठ आहे. यापेक्षा घट्टही नको किंवा पातळही. आता तेल चांगलं गरम झालं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि लगेचच भजी तळून घ्यायची. पण तेल गरम करताना अगदी धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करायचं नाही. मध्यम आचेवर हलकंसं तेल गरम झालं की लगेचच त्यामध्ये भजी तळून घ्यायची आहे. भजी तळताना तेलामध्ये सोडले की लगेचच चमच्याने हलवायचे नाही. जेव्हा भजी तेलावर तरंगतात तेव्हाच ती चमच्याने हलवून दोन्हीही बाजूने छान अशी सोनेरी रंगावर तळून घ्यायची. 5 ते 6 मिनिटं लागतात. गॅस हा मध्यम आचेवरच ठेवायचा, म्हणजे आतपर्यंत छान तळली जातात. मस्त असा सोनेरी रंग भज्यांना आला आहे. हे बघा, अगदी परफेक्ट असे हे भजे खाण्यासाठी तयार. गरमागरम भरपूर डाळी आणि भाजीचा वापर करून बनवलेले वेगळ्या चवीचे आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेली भजी खायला अप्रतिम लागतात. नेहमी तीच तीच भजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही वेगळ्या चवीची भजी एकदा जरूर ट्राय करा.
भजी बघाल तर बघता क्षणी खावीशी वाटतील. टम्म फुललेली, आतमध्येही तितकीच सॉफ्ट, सोडा न वापरता बनवलेली panchmel भजी खायला तर चविष्ट आहे, बनवायला अगदी सोपी. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.